गणपती बाप्पा मोरया. यहाँ पर अ, मूर्ति बनाने का विषय के ऊपर शिल्पकार श्री मंदेलकर, इनका कला, अपना संस्कृति कलाचार, उनके हिसाब से गणपति फेस्टिवल हिंदुस्तान में, खास करके महाराष्ट्र मुंबई में बहुत एकदम अपना कलाचार का हिसाब से बहुत फेमस है. उनको मूर्ति एकदम अपना कलाचार का हिसाब से बनाने वाला, इनका कला, इनका बनाने का जो विषय बहुत अलग है. तो ये कला जिंदा रखने के लिए इन्होंने एक यूनिवर्सिटी का मोहब्बत अलग से, तो मूर्ति कैसा बना सकता है मेटल से, बाकी अलग अलग मटेरियल से, वो भी Sion koliwada में बहुत लोग को सिखा रहा है, उनके लिए बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. ये कला तो भगवान है, हम लोग है, भगवान है तो दुनिया है. भगवान का हम लोग बच्चे लोग है, भारत माता का बच्चे लोग है. ये भगवान को अपन फेस्टिवल का माध्यम से देश को स्वतंत्र के लिए सम्मानीय वीर पुरुष लोकमान्य तिलक जी ने ये गणपति फेस्टिवल शुरू किया. ब्रिटिश वाला को मालूम नहीं पड़ना चाहिए हम लोग स्वतंत्र का ऊपर, स्वतंत्र का विषय के लिए हम लोग बैठा है, गणपति पूजा के लिए बैठा है. गणपति पूजा का साथ साथ अपन देश का विषय, देशभक्त और देवभक्त, ये दोनों का विषय को ऊपर ये फेस्टिवल शुरू हुआ. ये फेस्टिवल हम लोग गणपति में नहीं मानने वाला ऐसा हिंदुस्तान में, दुनिया में कोई भी हिंदू धर्म मानने वाला नहीं है, सब तो मानता है.
लेकिन ये नाइनटीन फोर्टी सेवन में हम लोग स्वतंत्र मिला, उनका पहले कम से कम पचास साठ बरस का पहले ये बहुत ये जोरदार हुआ है। ये अभी भी हम लोग भगवान को मानने वाला, गणपति भगवान को एक घंटा के लिए रखने वाला, ग्यारह दिन के लिए रखने वाला, साल भर करने वाला है। कितना भी बड़ा मंदिर होगा, वो मंदिर में आगे पहले गणपति का पूजा, गणपति भगवान का दर्शन करने के बाद बाकी भगवान को दर्शन होता है। ये अपना कलाचार है। इसलिए तो हम लोग पहले का भगवान कौन है, फर्स्ट किसको दर्शन करना है, ये गणपति बापा को दर्शन करके आगे बढ़ना है। तमिल में हम लोग ऐसा लिखता है, वो लिखता है, वो लिखता है, उनका पहले गणपति भगवान को नमस्ते करके कोई लिखा पढ़ी करो, उसके बाद कुछ भी लिखो। ये कलाचार सब जगह पे है। वो गणपति पूजा आने वाला सात तारीख को आने वाला है, उनको मूर्ति बनाने वाला यहाँ पर साथ में खड़ा है, उनको बहुत आपका सरीका कलाकार को भी आप बना रहा है, उनके लिए भी धन्यवाद देता हूँ। धन्यवाद। माता की जय, वंदे मातरम, गणपती बाप्पा मोरया। धन्यवाद। चलो।
सर नमस्कार, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं शिल्पकार एम माझे श्री मंदिलकर.
तुम्ही या व्यवसायामध्ये कधीपासून आहे, काय कसं?
या व्यवसायामध्ये मी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून काम करत आहे.
तुमच्या कलाक्षेत्रामधले थोडीशी माहिती भेटेल का आपल्याला?
मी कलाक्षेत्रामध्ये माझं जे जे स्कूल ऑफ आर्टमधून मी डिप्लोमा कोर्स केलेला आहे. त्यानंतर हा शिल्पकलेचा व्यवसाय पूर्ण मी आत्तापर्यंत म्हणजे एकोणीसशे ऐंशीपासून ते आत्तापर्यंत करत आलो. यामध्ये आम्ही श्री मंदिलकर कला महाविद्यालय हे महाराष्ट्र शासनाच्या परवानगीने चालवतो. त्यामध्ये आमच्याकडे तीस पंचवीस तीस विद्यार्थी नेहमी शिकत असतात. हा शासनाचा डिप्लोमा कोर्स आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही हा गणपतीचा व्यवसाय पण अविरत चालू ठेवलेला आहे. हा आम्ही कलाक्षेत्रामध्ये आमचं प्रत्येक वर्षी एक्झिबिशन आम्ही विद्यार्थ्यांचं भरवत असतो. त्यामध्ये सर्व प्रकारचं मेटल, वूड कार्विंग, शिपोरिक्स कार्विंग असे अन्य अनेक धातूमध्ये काम करत असतो आणि विद्यार्थ्यांना ते प्रोत्साहन देण्यासाठी काम असतं. याच्या व्यतिरिक्त आम्ही शिल्पकलेचा मोठा व्यवसाय आमचा आहे आणि जसे राष्ट्रीय पुरुषांचे मोठे शिल्पांचं कामसुद्धा आम्ही करतो. आत्ताच आम्ही मागच्या महिन्यामध्ये एक दहा बारा फुटाचं शिल्प स्वामी विवेकानंदांचं बसवलेलं आहे पवना लेक याच्यावरती. याच्या व्यतिरिक्त शिवाजी महाराज, छत्रपती लोकमान्य टिळक, महात्मा गांधी यांचे अनेक शिल्प आम्ही तयार केलेले आहेत. त्या व्यतिरिक्त गणपतीचा व्यवसाय आमचा हा असतोच. म्युरल्स, मेटल, वूड यामध्ये सुद्धा आम्ही हे कास्टिंगचं काम करत असतो.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
Sir, तसं बघायला गेलं तर तुमच्या मूर्त्या महाराष्ट्राच्या बाहेर जातात का?
होय, या टाईम फर्स्ट टाईम आम्ही तामिळनाडूची कॅप्टन सरांची मूर्ती केलेली आहे आणि ती पहिल्यांदाच तामिळनाडूला जात आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही हैदराबाद, गुजरात, कर्नाटक या ठिकाणीही आम्ही या गणपतीच्या मूर्ती नेहमी पाठवत असतो. याच्या व्यतिरिक्त ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा पाठवतो.
ओके ओके म्हणजे तुमचा व्यवसाय जगभरामध्ये पोचलेलाच आहे तसं बघायला गेलं तर.
हो, नेटवर्किंगमुळे हल्ली संपूर्ण जगामध्ये हा व्यवसाय आपण करत असतो आणि नेटवर्किंगचा फायदा ह्या व्यवसायासाठी खूप महत्त्वाचा आहे.
ओके, धन्यवाद बाईट दिल्याबद्दल.
Thank you sir.
अ, माझं नाव विनायक यमाजी श्रीमंदिलकर.
तुम्ही या व्यवसायामध्ये कधीपासून सुरुवात केली, काय कसं काय?
अ, मी लहानपणापासून बघत आलो आहे, कारण हा व्यवसाय वडिलोपार्जित आहे. वडिलांपासून सुरुवात झाली आहे ह्या व्यवसायाची आणि लहानपास पणापासून बघत असल्यामुळे अ, त्याची थोडी थोडी आवड अ, निर्माण झाली आणि तसंच थोडं बघत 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 मग त्या शिक्षणाकडे वळालो आणि तसंच मी सुद्धा जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिल्पकला हा ही डिग्री अ, पूर्ण केली आणि अ, तसंच पुढे अ, गणपतीचं कामसुद्धा अ, वडिलांनी सुरू केलं होतं, त्याच्यामुळे तो सुद्धा अ, ते सुद्धा काम मी अ, पुढे हातात घेऊन थोडं थोडं त्यांच्याकडून शिकून पुढे चालू ठेवलेलं आहे, करत आहे.
क्षेत्रामध्ये इकडे जर कोणाला जर काही शिकायचं असेल तर तुम्ही कसं त्यांना ट्रीटमेंट करू शकता?
हा, आम्ही अ, त्यासाठी आम्ही आमच्याकडे महाराष्ट्र शासनाचं शिल्पकलेचा हा डिप्लोमा कोर्स आम्ही चालू केलेला आहे. ज्यांना कोणा अ, गणपतीचं काम किंवा शिल्पकला हे शिकायचं असेल त्याच्यासाठी हा चार को वर्षाचा कोर्स आम्ही सुरुवात केलेली आहे, त्यामुळे त्यांना शिकता येईल.
ओके ओके तर तुमचा काही कॉन्टॅक्ट देऊ शकता का?
कॉन्टॅक्ट आमचं अ, श्रीमंदिलकर फाईन आर्ट आणि श्रीमंदिलकर स्कूल ऑफ आर्ट म्हणून हे दोन्ही आमचे फर्म आहेत आणि कॉन्टॅक्ट नंबर माझा त्या वेबसाईट आहे श्रीमंदिलकर फाईन आर्ट डॉट कॉम, त्याच्यावर मिळू शकेल.
ओके, धन्यवाद सर.
Thank you.